Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
Vishwa twenty four न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. जे पी सोशल फाउंडेशनच्या वतीने दावत ए इफ्तार पार्टी संपन्न. पवित्र रमजान सणानिमित्त नई जिंदगी येथील जे पी सोशल फाउंडेशनच्या वतीने दावत ए इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या प्रसंगी फाउंडेशनचे अध्यक्ष जाफर पटेल, फाउंडेशनचे खजिनदार अनिसभाई शेख, उपाध्यक्ष मुज्जो एम एस, सचिव सैफ दिवाणी, सय्यद जिलानी शेख, सामाजिक कार्यकर्ते रियाज अत्तार, यूथ प्राईडचे समीर शेख, माजी नगरसेवक तोफिक शेख पैलवान, माजी नगरसेविका श्रीदेवी फुलारे, सलीमभाई पामा, अब्बू इनामदार, लोकप्रधानचे सर्वेसर्वा अय्याजभाई, जुबेरभाई कुरेशी, न्यू न्यू उडान फाउंडेशनचे अध्यक्ष इलियाज सर, मुस्लिम ब्रिगेडचे मतीन बागवान, उपाध्यक्ष शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव देशमुख शिक्षण परिषद महाराष्ट्रचे जीवन यादव, जिल्हा कार्याध्यक्ष मराठा सेवा संघ सोलापूरचे संजय जाधव, तसेच आर पी आयचे अध्यक्ष सुबोध वाघमोडे, राष्ट्रवादी अल्पसंख्याकचे अध्यक्ष गफूर शेख, राष्ट्रवादी ओबीसी कार्याध्यक्ष इरफान शेख, बाबू पटेल, ए I am I एमचे पालेखान पठाण, तसेच ए I am I एमचे मोहसिन मेंदर्गीकर, अशफाक बागवान, युवा नेते नासिर बंगाली, फैयाज सय्यद, डॉक्टर अरमान पटेल आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
आज रोजाचा पवित्र महिना या ठिकाणी सुरू होत असताना तेराव्या दिवसाचा आज या ठिकाणी रोजा इफ्तार पार्टीचा कार्यक्रम जे पी सोशल फाउंडेशनचे प्रमुख पदाधिकारी यांनी या ठिकाणी हा इफ्तार पार्टीचा कार्यक्रम आयोजित केला. पहिल्यांदा त्यांचं या ठिकाणी मी धन्यवाद करतो, आभार मानतो. आणि या रोजा पार्ट इफ्तार पार्टीच्या निमित्तानं आमच्यासारख्या म्हणजे मराठा सेवा संघाच्या असतील, मी आर पी आयचा प्रदेशाध्यक्ष सुबोध वाघमोडे, गेल्या बऱ्याच दिवसापासून माझा अल्पसंख्याक विंगसुद्धा माझ्या रिपब्लिकन पक्षामध्ये आहे. मी जवळजवळ माझे महाराष्ट्र कार्यकारिणीपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रातल्या ब- बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये मुस्लिम समाजाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आहेत. स्वतंत्र अशी विंग मी आर पी आयची या ठिकाणी केलेली आहे. असं असताना संपूर्ण म्हणजे मुस्लिम समाजाचा इतका माझ्या जवळचा संबंध आलेला आहे की ज्या पद्धतीनं लोक चर्चा करतात किंवा लोकांच्या लोकांच्या मनामध्ये जे असेल त्याच्या कितीतरी पटीनं विरोधाभास या ठिकाणी म्हणजे बोलण्याचा प्रयत्न काही लोक करतात, परंतु त्यांच्यासोबत तुम्ही जावा ते सुद्धा या ठिकाणी माणूस आहेत, मानव आहेत. ते सुद्धा या ठिकाणी माणसाप्रमाणेच आपल्याला या ठिकाणी वागणूक देतात. आपण त्यांना माणसाप्रमाणे वागणूक दिली पाहिजे. हे या ठिकाणी खऱ्या अर्थानं आजच्या या देशातल्या राजकर्त्यांना राजकर्त्यांनी शिकलं पाहिजे. कारण संपूर्ण देश हा या एकसंघ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या पद्धतीने या देशाची घटना लिहिली, ती घटना या ठिकाणी विशिष्ट जातीसाठी किंवा विशिष्ट धर्मासाठी न देता हा देश कशा पद्धतीने एकसंघ राहिला पाहिजे.
आज या ठिकाणी जे पी फाउंडेशनच्या वतीनं इफ्तार पार्टीचं आयोजन केलेलं आहे. मी मराठा सेवा संघांतर्गत शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव देशमुख शिक्षण परिषदेचा जिल्हा अध्यक्ष या नात्याने या ठिकाणी बोलतोय. सर्व माझ्या इस्लाम धर्मीयांना या ठिकाणी शुभेच्छा देत असताना एक महत्त्वाची माहिती मी तुम्हाला सांगतोय की सर्वांना माहिती आहे की अल्लाजवळ सर्व माणूस हा माणूसच आहे. मी गेले बावीस वर्षे झालं शेवटचे पाच मोठे रोजे करतो. त्याचबरोबर माझ्याकडे कुराण आहे, बायबल आहे, ज्ञानेश्वरी आहे, हे सगळे ग्रंथ आहेत. अगदी जेवढे आहेत आहेत तेवढे सगळे आहेत. मी मराठीमध्ये जे आहे ते पण वाचले, त्याचा अर्थ पण पूर्ण टोटल वाचलेला आहे. सुरुवातीच्या वेळेला ज्या वेळेला मी एका इस्लाम धर्मीय व्यक्तीशी मी जेव्हा चर्चा केली त्यावेळेला मला सुरुवातीला कुराण, प्रत्येक धर्माची वेगळ्या पद्धती असतात, कुराण म्हणजे आपला आपला धर्मग्रंथ ठेवण्याचे किंवा जपण्याच्या पद्धती असतात. आणि मी सहज बोलता बोलता मी त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर त्यांना सांगितलं की सर, या या पद्धतीनं आम्हाला या कुराणाचे जे काय आमच्या रीतिरिवाज आहेत ते करावे लागतात. आणि त्या दिवसापासून मी सगळेच्या सगळे ग्रंथ वाचतो. सगळ्या ग्रंथांचं सगळीकडे जर आपण वाचायला गेलो, सगळे आहेत जर आपण सगळे वाचले असतील तुम्ही कुठे तुमच्यापैकी काही लोकांनी, तर एक गोष्ट आहे की प्रत्येक आयतामध्ये फक्त मानव धर्म आणि मानव धर्मा
पार्टीच्या खूप खूप शुभेच्छा. जे पी फाउंडेशन यांनी आयोजित केलेल्या आजच्या रोजा इफ्तार पार्टीसाठी मी प्राध्यापक संजय जाधव, मराठा सेवा संघ, गेल्या अनेक वर्षापासून, गेल्या बत्तीस वर्षापासून आम्ही भाईचारा निर्माण करण्यासाठी प्रयत्न करत आहोत. दरवर्षी इथं आमच्या मातृतीर्थ सिंदखेड राजाला अनेक हजारो मुस्लिम बांधव त्या ठिकाणी येतात आणि बारा जानेवारीला जिजाऊ जयंती साजरी करतात. सोलापूरमध्ये सुद्धा छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या माध्यमातून सोलापूरचा एक ऐतिहासिक वारसा अगदी जे काही आखाती देशामध्ये सुद्धा आपण हा जो काही असणारा भाईचारा आहे तो आपण पोहोचवलेला आहे. आणि हाच भाईचारा भविष्यात आपल्यामध्ये राहावा, एकोपा राहावा, आपल्यामध्ये माणुसकी राहावी, माणसं माणसाला जोडताना एक माणुसकीच्या नात्यानं आपण एकत्र यावं, हाच प्रत्येक धर्माने दिलेला हा या ठिकाणी संदेश आहे. हा जो महिना आहे तो अत्यंत पवित्र असा महिना आहे आणि या महिन्यातल्या असणाऱ्या ह्या रोजांच्या चाललेला जो काही इफ्तार पार्टी आहे त्याला पुन्हा एकदा आपल्या सर्व बांधवांना मी आमच्या मराठा सेवा संघ जिल्हा शाखेच्या वतीनं आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो.
सबसे पहले इस रमज़ान के पाक मौके पर रमज़ान की मुबारकबाद देता हूँ सभी को. और आज जेपी फाउंडेशन के जानिब से इफ्तार पार्टी रखा गया था, तो मैं सभी हिंदुस्तान के सभी हिंदू मुस्लिम भाइयों को कहना चाहता हूँ कि आपस में भाईचारा रखिए और ना इत्तफाकी ना रखिए. और मैं ऐसी आशा आशा करता हूँ कि हिंदू मुस्लिम भाई मिलकर हम रमज़ान ईद मनाएंगे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.